26 मार्च 2025 रोजी जमाते इस्लामी हिंद शाखा उमरखेड यांच्या वतीने एक इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीच्या कार्यक्रमामध्ये उमरखेड शहरातील अनेक प्रतिष्ठित मंडळी, डॉक्टर, वकील, पत्रकार आणि सर्व समाजातील मान्यवर उपस्थित होते. या इफ्तार पार्टीमध्ये इस्लामचे अभ्यासक नौशाद उस्मान यांनी जे कुराणाबद्दल माहिती दिली ती सर्वांनी ऐकण्यासारखी आहे आणि ती आपण ऐकण्याचा प्रयत्न करून पहा. आपल्याला निश्चित आवडल्याशिवाय राहणार नाही. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी DR. ambejogaikar, Umarkhed.
من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. शहरु रमजान अल्लज़ी उनज़िला फीहिल कुरआन हुदन लिन्नास व बय्यनातिन मिनल हुदा वल फुरकान. मराठीत अर्थ सांगणार आहोत, टेन्शन घेऊ नका. याचा अर्थ असा होतो की निसंशय रमजान तो महिना आहे की ज्याच्यामध्ये कुराण अवतरित झाला, जो समस्त मानवाकरिता मार्गदर्शन आहे आणि सत्य आणि असत्य स्पष्ट करणारी कसोटी आहे, मापदंड आहे. खरं सांगितलं अल्लाह. म्हणजे हा जो रमजान महिना होता तो तसा ते कॅलेंडर, अरबी कॅलेंडर मधला 9व्या क्रमांकाचा महिना होता. जसा आपल्या इंग्लिश कॅलेंडरमध्ये जसा सप्टेंबर महिना राहतो, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर किंवा चैत्र, फाल्गुन वगैरे राहते आपल्या भारतीय सौर दिनांक कॅलेंडरमधले, तसंच अरबी कॅलेंडरमध्ये रजब, शाबान, रमजान असं आहे. म्हणजे एक महिना होता. परंतु नेमकं काय घडलं या महिन्यामध्ये असं की या महिन्याला इतकं मांगल्य प्राप्त झालं, इतकं महत्व प्राप्त झालं, असं काय घडलं? तर त्याचं उत्तर कुराणाच्या या आयतीमध्ये आहे की या महिन्यामध्ये कुराण अवतरित होण्यास सुरुवात झाली. म्हणजे नेमकं काय झालं तर प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांना बोधही प्राप्त झाली. एक निसर्गकर्त्याकडून जे आहे ते बोध त्यांना मिळू लागले, त्यांना संकेत येऊ लागले, त्यांना संदेश येऊ लागले. त्याला वही म्हणतात, वही नाझिल होणार. अल्लाकडून, त्या सृष्टीकर्त्याकडून, त्या परमेश्वराकडून जिब्रील नावाचा एक ईशदूत आला, फरिश्ता आला आणि त्यानं पहिला अध्याय ऐकवला. आणि त्या पहिल्या अध्यायातलं पहिली आयत होती इकरा, म्हणजे शिका, वाचा. आणि फार दुर्दैवाची गोष्ट आहे की जो समाज कुराणाला मानतो त्या कुराणाचा अवतरण क्रमानुसार तो पहिली आयत आहे शिकण्यासंबंधी, त्याच्यामध्ये शिक्षणाचं फार प्रमाण कमी आहे. याला व्यवस्था जबाबदार आहे. कारण आम्ही जे आहोत ते काही आकाशातून पडलेले किंवा बाहेरून आलेले लोक नाही आहेत. इथले जे SC, ST, OBC आहोत ते त्यांना व्यवस्थानं भरडलं, तर आम्हालाही भरडलं. आम्ही नाकी डोळीतूनच दिसतो ना असं की बा इथलेच आहोत <laughs> वराड. तर तो भाग वेगळा, परंतु तो जो पहिला अध्याय अवतरित झाला पहिल्यांदा रमजानमध्ये, त्यानंतर 23 वर्षापर्यंत असे एकूण 114 अध्याय अवतरित होत गेले वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये, वेगवेगळ्या कालखंडामध्ये. अल्लाने असं एका दमात कुराण देऊन नाही टाकलं पैगंबराला की जा लोकांना सांगा म्हणून. नाही, एक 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 अध्याय अवतरित होता. कधी कधी अर्धा अर्धा अवतरित होत होता, कधी काही आयती अवतरित होत होते. म्हणून प्रसंगानुरूप त्या आयतींचा अर्थ घ्यावा लागतो. म्हणून जेव्हा जमात इस्लामी हिंदचे लोक जेव्हा दर्स कुराण म्हणजे कुराण प्रवचन करतात, तेव्हा सर्वात आधी त्याचा अवतरण काळ सांगतात की हा जो अध्याय आहे कोणत्या परिस्थितीमध्ये, कोणत्या काळामध्ये अवतरित झाला. त्याला शाने नुजूल म्हटलं जातं. कारण जर त्या पार्श्वभूमीनुसार जर अर्थ घेतला नाही तर अर्थाचा अनर्थ होऊन जातो. जसं कुराणाची एक आयत आहे, फार व्हायरल होते व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, की मूर्तीपूजक तुम्हाला दिसतील तिथं ठार करा, कापा त्यांना, बस. तेच स्क्रीनशॉट व्हायरल होतं की हे बघा कुराणात काय म्हणले, मूर्तीपूजक म्हणजे कोण? हिंदू, बौद्ध, जैन जिथं उमरखेडमध्ये सापडतील तिथं त्यांना ठार करायला मुसलमानाला सांगत आहे. हे बघा, फैला दो इसे आग की तरह फैला दो. हे बघा, हे आपले बायचे बिचारे काही पोरं हो या पुण्याई समजून फॉरवर्ड करते. अरे बा, ते कोणत्या मूर्तीपूजकांना सांगितलं जात आहे? ते पुरोहितवादी लोक जे मक्केत होते आणि तिथल्या मूल निवासींना त्रास देत होते, तिथल्या आदिवासींना, तिथल्या हबशी लोकांना त्रास देत होते, तिथे गुलाम बनवत होते, बाजार भरत होता हो गुलामांचा, माणसाचा बाजार भरत होता, माणसाचा, जसं गुरांचा ढोरांचा भरतो तसा हात लावून बघायचा असा कसा काय, ते म्हणजे कमी खातो जास्त काम करतो, घ्या काय हिशोब लावला, एवढे रिया, एवढे दिनार, एवढे दिरम, जरा कमी लावा, भाव कमी जास्त होत होते माणसाचे. एवढा रसातळाला गेलेला माणूस, तो तिथला जो पुरोहित वर्ग होता अरबस्थानातला, तो तिथं जो आहे त्याला जबाबदार होता, त्यानं ही सगळी दुकानदारी सुरू केली होती. ते अत्याचारी लोक त्यांना कंटाळून आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदिनेला निघून गेले, तिथं आले भांडायला. अरे एक माणूस नको बा भांडेल म्हणून निघून गेला, त्याच्या मागे लागायचं तर अल्लाहनं सांगितलं की आता यांना सोडू नका, आता हे युद्धात सापडले तर तिथं दिसतील तिथं त्यांना ठार मारा. हे त्या लोकांना म्हटलेलं आहे. जसं गीतेमध्ये सांगितलेलं आहे, तर हे तुझे नातेवाईक आहेत असं समजू नको, अर्जुना उचल धनुष्य आणि मार. तर याचा अर्थ प्रत्येक हिंदूने आपल्या नातेवाईकांना मारलं पाहिजे असा त्याचा अर्थ होतो का? नाही, तो कंटेक्स्च्युअल असतो, तो स्थिती सापेक्ष, काळ सापेक्ष असतो. त्याचा अर्थ कुराण आउटडेटेड आहे असा त्याचा अर्थ होत नाही. ती परिस्थिती जगामध्ये जिथं कुठं भविष्यात उद्भवेल त्याच्यावर आचरण केलं जातं, आधी केलं जातं. शूट ॲट साईट आधी ऑर्डर दिला जातो, त्याच्यामध्ये काही हे नाही.
त्याच प्रकारे त्यावेळी जे आहे ते मक्केत एक प्रकारची कर्फ्यू लागलेला होता, परंतु काही लोकांना सूट होती. सांगितलं की बा मुसलमान लोक येत आहेत मदिनाहून मक्केला, ते हज करत आहेत, उमरा करत आहेत, परंतु जे आपले लोक घरात आहेत ते सुरक्षित आहेत. जे अबू सुफियान यांच्या घरात आहेत, त्याला मक्केचा प्रमुख, ते सुरक्षित आहे. जे काबागृहात आहे ते सुरक्षित आहे, असं सांगण्यात येतं. याच्या व्यतिरिक्त जे दिसतील, शूट ॲट साईट, अशी ते ऑर्डर आहे. आजही त्याच्यावर आचरण होतं, म्हणून ही ती काही आउटडेटेड नाही, त्याच्यावर आजही आचरण होतं. म्हणून ही पार्श्वभूमी लक्षात न आल्यामुळे अनेक गैरसमज निर्माण होतात अज्ञानामुळे. आम्ही तर काय केलं माहिती आहे का, एक टोल फ्री नंबरच सुरू केला. ते असे आता व्हॉट्सअपवर काही फिरवायले ना, मुसलमान लोक आता हे करणार आहेत म्हणे, गझवे हिंद करणार आहेत, हे बघा हे असं असं आता जिजिया घेणार आहेत ते, असं तसं. <laughs> हे सगळं आता मुसलमानाच्या घरात साप निघालं तर लाकूड भेटत नाही, पण हे बघा हे असं घबाड सापडलं. आणि बांगलादेशातले आणि अफगाणिस्तानातले कुठं कुठं व्हिडिओ हे इकडचे महाराष्ट्रातले दाखवायचे, इकडं युपीतले म्हणून दाखवायचे, काय काय काय. आता AI आलं तर बापा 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 विचारूच नका. ते तर काय तर काय करतील, कोण डान्स करायला, कोण कोणाचं काय करायला, अरे विचारूच नका. पण आम्ही काय केलं, जे कस्टमर केअर असतं ना, हिंदी के लिए एक दबाएं, press English, 2 for English असं असते ना ते, तसं आम्ही ते कस्टमर केअर सारखी एक हेल्पलाईन सुरू केली 8 भाषामध्ये. हिंदी के लिए एक दबाएं, मराठीसाठी 5 दाबावं लागतो. आणि एका एका भाषेसाठी 2-2 लोक 8-8 तासाच्या ड्युटीमध्ये शिफ्टमध्ये पगार देऊन ठेवले तिथं. तिथं हैदराबादला त्याचं हे आहे, मुख्यालय आहे. मी मराठीचा इन्चार्ज आहे, मी मराठीसाठी काम करतो. औरंगाबादून तिथं आमचं ऑफिस आहे. अजून आम्ही 10 भाषा ॲड करणार आहोत. आता सध्या मराठी, हिंदी, इंग्लिश, तेलुगू, कन्नड, तामिळ, बेंगॉली आणि उरिया आणि हिंदी भाषेत, इंग्रजी भाषेत, अशा 8 भाषेमध्ये काम सुरू आहे. आता हिमाचली शिमलामध्ये आमचं सेंटर सुरू होणार आहे. कोंकणी भाषेत गोव्यात सेंटर सुरू होणार आहे. आसामी भाषेत सुरू होणार आहे. आणि अशा 10 भाषामध्ये आम्ही एकूण जे आहे ते 18 भाषेमध्ये हे काम सुरू आहे. कशासाठी? तर माणसाला माणूस जोडण्याकरिता किंवा फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मिळायला पाहिजे, सत्य काय आहे ते माहीत व्हायला पाहिजे. मुसलमानामध्ये गैरसमज आहेत आमच्या हिंदू बांधवाकरिता, जैन बांधवाकरिता, बौद्ध बांधवांकरिता, लिंगायत समाजाकरिता बरेच गैरसमज आहेत. आम्ही त्यांना उर्दूतून देतो, पुस्तकं देतो त्यांना. भीमराव आंबेडकर हयात और कारनामे, हे जमात इस्लामी हिंद प्रत्येक त्यांच्या सदस्याला वाचायला सांगितलं, वाचा तुम्ही पुस्तक, विकत घेऊन दिलं त्यांना. ज्योतिराव फुले हयात और कारनामे उर्दूत पुस्तक आहे, ते आम्ही वाचायला दिलं. शाहू महाराज हयात और कारनामे, शिवाजी कौन थे, कॉम्रेड पानसरे यांचं पुस्तक उर्दू भाषेत ॲडव्होकेट गाझुद्दीन यांनी भाषांतरित केलं, ते पुस्तक आम्ही वाचायला दिलं. हे असं विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे तर खऱ्या अर्थानं राष्ट्रीय एकात्मता होते. राष्ट्रीय एकात्मतेचे कार्यक्रम असला ना, छापील मुद्दे असतात काही, सब धर्म बराबर है, जगातली सगळ्यात खोटी गोष्ट. आणि लोक टाळ्या वाजवतात, वा.
सर्वात खोटी गोष्ट. अहो, धर्म जाऊ द्या, एका धर्मातले दोन संप्रदाय सारखे नाही. मुसलमानामध्ये एक संप्रदाय फक्त अशी नमाज पडा, दुसरा संप्रदाय अशी नमाज पडा. आता नमाज पडत असताना बघितलं असेल, काही लोक अशी नमाज पडायले, काही लोक अशी नमाज पडायले, काही लोक आता फक्त सरळ उभं राहतात. कोणी म्हणते हिंदू समाजामध्ये उभा टिळा लावा, कोणी म्हणते नाही आडवा लावा. म्हणते शैव वैष्णव आहेत, महानुभाव वारकरी आहेत, वेगवेगळे संप्रदाय आहेत. जैनमध्ये ते श्वेतांबर वेगळे सांगतात, दिगंबर वेगळे सांगतात. बौद्ध धर्मामध्ये ते महायान आहे, हीनयान आहे. ख्रिश्चनामध्ये कॅथलिक आहे, प्रोटेस्टंट आहे. कॅथलिकमध्ये चार देव आहेत, प्रोटेस्टंट म्हणतात तीन आहेत, म्हणतात की नाही? मतभेद आहेत, परंतु मतभेद असले तरी मनभेद असू नये. आमचं हे म्हणणं आहे. मतभेद असू द्या, मतभेद असणं हे माणूस असण्याचं लक्षण आहे. जनावरांमध्ये मतभेद नसतात, परंतु हे असे वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या विचार प्रवाहाचे लोक एकत्रित एका देशात राहिले आणि याला एकत्र कोणी करत असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान हे आम्हाला एकत्र करते, हे आम्हाला एकत्र करते. म्हणून आणि आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी देखील जगातलं सर्वात पहिलं लिखित संविधान लागू केलं. जगातलं पहिलं लिखित संविधान मिसाके मदीना, आणि त्याच्यामध्ये पहिला जगातला अॅट्रॉसिटी ऍक्ट लागू केला की कोणी जर जिम्मी, जिम्मी म्हणजे इस्लामिक स्टेटमध्ये, इस्लामी राज्यामध्ये असलेले नॉन मुस्लिम, कोणी जिम्मी मुस्लिमेतर माणसाला, नॉन मुस्लिम माणसाला कोणत्या मुसलमानानं जर त्रास दिला, त्या मुसलमानाच्या विरोधात अल्लाच्या दरबारात मी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मी ज्या केस टाकेल, खटला दाखल करेल, त्या नॉन मुस्लिमचा वकील बनून, त्या नॉन मुस्लिमचा वकील बनून. हा अॅट्रॉसिटी ऍक्ट होता त्यावेळेस. पहिला RTE लागू केला की एज्युकेशन, शिक्षणाचा फक्त परवानगी दिली नाही, फक्त स्वातंत्र्य दिलं नाही, तर सांगितलं प्रत्येक पुरुष आणि प्रत्येक स्त्रीला एज्युकेशन प्राप्त करणं, शिक्षण प्राप्त करणं क्रमप्राप्त आहे. कुठपर्यंत? आईच्या कडेपासून तर कबरीच्या खड्ड्यापर्यंत जाईपर्यंत कंपल्सरी आहे. सांगितलं शिक्षण घेण्यासाठी तुम्हाला जायचं असेल, चीनपर्यंत जावं लागलं तर तुम्ही जा. सौदी अरब ते चीन किती किती लांबचा प्रवास आहे. सांगितलं तिथपर्यंत तुम्हाला जायचं असेल तर जा. जगातली पहिली मुलींची शाळा मदिनामध्ये आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी सुरू केली. त्यांची पत्नी आयशा जगातली पहिली महिला शिक्षिका, त्यांनी सुरू केले. अल सुफा नावाचं विद्यापीठ पैगंबरांनी सुरू केलं. आणि किती किती मोठी क्रांती झाली. आणि ही क्रांतीचं सर्वात मोठं जो साधन होतं ते होतं कुराण, जे या महिन्यात अवतरित झालं. म्हणजे हा महिना किती क्रांतिकारी आहे. या महिन्याला मांगल्य एवढं का प्राप्त झालं की फक्त 23 वर्षापर्यंत जे लोकांना खायची प्यायची सूद नव्हती, गांडूळ शिदोळ काय काही धरून खात होते ते लोक जे निहंग अवस्थेत म्हणजे निर्वस्त्र अवस्थेत जे आहेत महिला आणि पुरुष काबागृहाच्या भोवती त्या घिरट्या मारून जे आहे ते उपासना करत होते. इतकी त्यांना जे आहे ते ज्ञान नव्हतं. फक्त 17 लोक होते शिकलेले मक्केमध्ये. इतके हे लोक, इतकी मोठी क्रांती झाली की केमिस्ट्री नावाचं शास्त्र उदयास अरबस्थानात आलं. हे लोक सांगत नाही हो, किमिया म्हटलेलं आहे. केमिस्ट्रीचा जनक कोण आहे? जाबीर बिन हयान. त्याला गीबर करून टाकतात. गीबर लोकांना वाटतं ख्रिश्चन आहे काय, म्हणजे शास्त्रज्ञ म्हणजे ख्रिश्चन असं धरलेलंच आहे. म्हणजे त्याचा फोटो बघा आता गुगलमध्ये, जाबीर बिन हयान टाका, असं दाढी पागोट बिगोट ते आहे. मी टाकलं होतं फेसबुकवर. एक म्हणजे कोण आतंकवादी, म्हणजे आतंकवादी नाही, शास्त्रज्ञ आहे. <laughs> शास्त्रज्ञ आहे तो. तर बोली सीना, त्याचं काय केलं, अविसीना करून टाकलं. लोकांना ख्रिश्चन वाटलं पाहिजे, लोकांना तो यहुदी वाटला पाहिजे. त्याच्यानंतर जे आहे ते अशा मुस्लिम सायंटिस्ट तुम्ही टाका, मी मराठीत लेख लिहिला आहे त्याच्यावर. अनेक अनेक लोक आहेत. अल बैरुनी नावाचं मानव वंशशास्त्राचा तो हे आहे अल बैरुनी, त्यानं इंडिओलॉजी लिखी, म्हणजे भारत वंशशास्त्र, भारतावर त्यानं लिहिलेलं आहे. इतकं हे आहे. रुमी, अल रुमीचं तर कोटेशन जे आहे ते केलं जातं, फार मोठा फिलॉसॉफर याचा. हे सगळं माहीत नाही लोकांना. मग म्हणून किंवा भारतातले लोक असे का, तर भारतातले लोक हे भारतीय व्यवस्थेचा भाग आहे. आम्ही याच व्यवस्थेचे बळी आहोत आणि फक्त आम्हीच नाही, बाकी जे SC ST OBC ते देखील आहे. मग ही व्यवस्था परिवर्तनाची गरज आहे. आम्ही SC ST OBC लोकांनी धर्म परिवर्तन केला, कोणी बौद्ध धर्म स्वीकारला, कोणी ख्रिश्चन धर्म स्वीकारला, कोणी इस्लाम धर्म स्वीकारला. स्वतः माझे जे आहे ते पंजोबा हे गुजरातमध्ये 350 वर्षापूर्वी जे आहे ते त्यांनी इस्लामची दीक्षा घेतली. अब्दुल कादिर जिलानी संत होते, त्यांचे जे आहे ते याच्यातले शिष्य परंपरेतले एक वली होते, त्यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली. परंतु आम्ही धर्म परिवर्तन केलं, व्यवस्था परिवर्तन नाही केलं, व्यवस्था परिवर्तन नाही केलं. शिक्षण शैक्षणिक व्यवस्था तीच आहे, बँकिंग व्यवस्था तीच आहे. आधी सत्ता परिवर्तन होत असते, लोकांना वाटतं बा फार मोठा बदल होईल. अरे बा कलेक्टर तोच आहे, तोच तहसीलदार आहे, तोच PI तोच आहे, सत्ता बदलल्याने हे बदलणार आहे का? <laughs> लोकांना वाटतं बा फार मोठा बदल होऊन जाईल, फार जास्त नाही, चेहरे बदलत असतात, फक्त चेहरे बदलत असतात. म्हणून व्यवस्था परिवर्तन गरजेचं आहे आणि तो जमात इस्लामी हिंदचा उद्देश आहे, व्यवस्था परिवर्तन. ही सडलेली व्यवस्था उखडून फेकून टाकायची आहे आम्हाला. आमचा अजेंडा छुपा नाही आहे, छापलेला आहे. ही सडलेली, ही किडलेली व्यवस्था याला मुळासकट फेकून द्यायचं आहे. परंतु हे फक्त एकटी जमात इस्लामी हिंद करू शकत नाही, एकटे मुसलमान करू शकत नाही. सगळे हिंदू, बौद्ध, जैन, सगळे बहुजन, अभिजन, सगळे शीख, हे सगळे मिळून ही व्यवस्था आपल्याला बदलायची आहे. त्याच्यासाठी काय करायचं? एकत्र यायचं आहे. एकत्र यायचं काय म्हणजे नेमकं काय करायचं? ऐक्य, एकात्मता म्हणजे काय? एकात्मतेचे कार्यक्रम कसे असतात? व इफ्तार पार्टी व्हायली, एखादा राजकीय नेता ती जाळीची टोपी घालून बसतो, खजूर भरवतो मुसलमानाला, फोटो येतात, वा वा झाली राष्ट्र एकात्मता.
एखादा मुस्लिम नेता सरस्वतीचा फोटोची आरती करतो, वा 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 वा, टिळा बिळा लावून, झाली राष्ट्रीय एकात्मता? नाही. हे अशी अवडंबर करायची गरज नाही, अशी नाटकं करायची गरज नाही. खऱ्या अर्थानं एक व्हा, खऱ्या अर्थानं एक व्हा. एकमेकांचे साहित्य वाचा. तुमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र जर उर्दू भाषेत असेल ते आमच्या मुसलमानांना द्या. तुमच्याकडे धम्मपद जर हिंदी भाषेत, उर्दू भाषेत असेल तर ते आमच्या मुसलमान बांधवांना द्या. आणि मुसलमानाकडे पैगंबर चरित्र मराठीत असेल ते तुम्ही घ्या. कुराण जर मराठीत असेल ते तुम्ही घ्या. हे बघा, इथं स्टॉल लावलेला आहे पुस्तकांचा, ते तिथं तुम्हाला गिफ्ट देतील पुस्तकं मराठी भाषेत. जवळपास 300 विषयावर आधारित पुस्तकं लिहिलेले आहेत. जिहाद म्हणजे काय आणि तलाक म्हणजे काय, हलाला म्हणजे काय, अनेक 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 गोष्टी आहेत त्याच्या की जे लोकांना माहीतच नाही. कसं माहीत राहणार? आम्ही सांगितलंच नाही, कसं सांगणार? आम्हालाच माहीत नव्हतं. <laughs> आम्ही गाव कुठं बाहेर होतो. आम्ही गावात येऊन नंतर शिकायला खूप आम्हाला दिवस लागले. गोष्ट अशी आहे ना, आम्ही जेव्हा शिक्षित होतो, आम्ही काय ते मोगलाचे काही वंशज नाही आहोत. आम्ही इथल्याच SC, ST, OBC लोकांचे वंशज आहोत. आम्ही या समाजाचा एक भाग आहोत. म्हणून हे समजणं फार आवश्यक आहे. ख्रिस्ती आणि ब्रिटिश याच्यातला फरक समजून घेणं फार आवश्यक आहे. इथला ख्रिस्ती हा इथला आहे, इथला मूल निवासी आहे, ब्रिटिश नाही आहे. म्हणून इथला मुस्लिम हा इथला मुस्लिम आहे, तो काही मोगल नाही आहे. हे लक्षात घेणं फार आवश्यक आहे आजकाल, फार गरजेचं आहे. आणि म्हणून व्यवस्था परिवर्तनासाठी आणखीन बऱ्याचशा गोष्टी केल्या जाऊ शकतात. फक्त एकमेकांची पुस्तकच वाचायचे नाही आहे, तर काही जर विधायक भरीव असं काही काम करता आलं तर बघा, जसं त्या वसमत जवळ एक गाव आहे, इंदोरा की काहीतरी गाव आहे, नंदोरा असं काहीतरी, नांदुरा, त्यामध्ये बामसेफ आणि जमात इस्लामी हिंद या दोन्ही संघटनांनी मिळून एक व्याजविरहित बँक सुरू केली हो. लोकांना कमाल वाटते, व्याजविरहित, 1 रुपये व्याज घेत नाही ते. पण असं कसं शक्य आहे? तर शक्य आहे. जमात इस्लामी हिंदचे 19 बँका सुरू आहेत महाराष्ट्रामध्ये, 19 बँका, 1 रुपये व्याज न घेता दूर दुरून लोक यायले PhD करायला, हे कसं शक्य आहे? आणि पूर्ण भारतमध्ये, भारत देशामध्ये 300 बँका आहेत, व्याजविरहित बँका जमात इस्लामी हिंद. आणि आज जग हे झिरो इंटरेस्टकडे चाललंय हळूहळू. जपाननं घोषित केलंय की व्याज झिरो, शून्य. तुम्हाला माहित आहे, महाराष्ट्रामध्ये व्याजविरहित कर्ज देण्याची, बँकिंग तर नव्हतं त्यावेळेस, पण कर्ज देण्याची पद्धत सर्वात आधी कोणी सुरू केली माहित आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी. ते जे आहे ते त्यांचं काय नाव त्यांचं, जस्टिस रानडे यांचं पुस्तक आहे, The राईज ऑफ मराठा एम्पायर, त्या पुस्तकामध्ये आहे. महाराजांचा एक फरमान आहे की वाढी दिडी घेऊ नये, मुदलाचे तेवढे हळूहळू घेणे. व वाढी दिडी म्हणजे कर्ज देताना घेताना परत व्याज घेऊ नका, जेवढं मुद्दल दिलं तेवढं परत घ्या आणि हळूहळू घ्या. ही व्याजविरहित व्यवस्था आहे. हीच व्यवस्था आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी सुरू केली होती. ती व्यवस्था जी आहे भारत देशामध्ये सुरू करा. SBI मध्ये एक विंडो असली पाहिजे व्याजविरहित कर्जदाराची, अशी शिफारस कोणा केली होती? रघुराम राजन, ज्यांचा आजही जुन्या नोटावर स्वाक्षरी आहे, RBIचे गव्हर्नर. ते बिचार, त्याची शिफारस कबूल करणं तर दूर, त्या माणसाला देश सोडून जावं लागलं. <laughs> चांगली माणसं टिकत नाही आपल्या इकडं. हरगोविंदास खुराना असो, बाकीचं कोणी असो, इथं नाही. आपले लोक तिथं गुगलमध्ये CEO करतात, पेप्सीमध्ये करतात. लोक म्हणतात, इतके चांगले लोक तुमच्या देशात का नाही? आमच्या इथं आमचेच लोक तंगडं ओढण्यात तरबेज असतात, दुसरे नाही. आपलं कोणीतरी बाजूचाच बसलेला ते आहे, ते चिंकोरा ओढते, तिथंच काठी करते <laughs> ते लोक. ते हे पाहिलं खेकडे तुम्ही बाजारात, तुम्ही कशाला बघ, ते खातात त्यांचं बघ, ते झाकण लावत नाही त्या डब्याला. का? कारण ते एक खेकडा वर जाऊ लागला की त्याचं तंगडं दुसरं ओढत असते, त्याला झाकणाची गरज नाही. म्हणून इतके चांगले लोक. रघुराम राजन आता सध्या कुठे आहे तो? इंग्लंडच्या तिथल्या रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर आहे. त्या लोकांनी कदर केली. त्यानं सांगितलं की व्याजविरहित बँका सुरू केला करा तुम्ही. आज जर व्याजविरहित बँक जर सुरू झाली असती, पूर्ण देशामध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ आली नसती. ही परिस्थिती आहे मित्र. फक्त याच्यासाठी विरोध केला काही लोक की ही व्याजविरहित बँकेचे जे आदर्श आहे ते प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी सुरू केलं होतं. ही पैगंबरी आहे. कोणीतरी संसदेत म्हणे किंवा हे लोक या भारत देशाचं तालिबानायझेशन करू इच्छित आहेत, व्याजविरहित बँका सुरू केली. अरे भाऊ, एखादं औषध जर आयुर्वेदामध्ये असेल तर मी घेणार ना ते. कोणत्या पुस्तकात आहे आणि कोणत्या समाजात आहे मला काय घेणं देणं? मला कावीळ झाला, मला औषध द्या भाऊ. ते पैगंबराच्या चरित्रात असो की आणखी कोणाच्या याच्यात असो. ही जी मानसिकता आहे ना, ही जी मानसिकता आहे की काय बोलतो याच्यापेक्षा कोण बोलतो हे आपल्या इकडे बघितलं जातं. एकच गोष्ट दोन वेगवेगळ्या समुदायातल्या लोकांनी सांगितलं, त्याची प्रतिक्रिया वेगवेगळी येते. ही जी मानसिकता आहे ती बदलणं गरजेचं आहे. आज उपवासाला समजून घ्या. उपवासामध्ये उपवास तर हा सर्व समुदायामधला प्रकार आहे. अल्लाह कुराणात सांगतो, या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस सियाम कमा कुतिबा अलल लज़ीना मिन कबलिकुम लअल्लकुम तत्तकून. की हे इमानवंतानो, रोजे उपवास कर्तव्य म्हणून निश्चित केले गेले तुमच्यावर, जसे तुमच्या पूर्वीच्यावर निश्चित केले गेले होते. पूर्वीचे म्हणजे कोण? जे आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या पूर्वी होऊन गेलेले जे प्रेषित आहेत त्यांचा समुदाय. लोक म्हणतात, असं कसं कळलं?
प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या पहिले मुसलमान होते का? हो. प्रेषितांच्या वडिलांचं नाव अब्दुल्ला. अरे असं कसं? हो, अल्लाची उपासना व्हायची. हा फार मोठा लोकांचा गैरसमज आहे की प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस्लामचे संस्थापक आहेत. संस्थापक नाहीत, शेवटचे प्रेषित आहेत. जसं शिखांचे 10 गुरु होऊन गेले, जैन समाजाचे किती 24 तीर्थंकर होऊन गेले, जसे अनेक अनेक बुद्ध होऊन गेले. ते मी धम्मपद वाचलं बुद्ध वग्गोमध्ये, तर तथागत मानतात की हर युग में बुद्ध का जन्म होता है. हे अनेक बुद्ध होऊन गेले, एकच गौतम बुद्ध नाही. तसेच अनेक पैगंबर होऊन गेले. पैगंबर म्हणजे पैगाम देणार, त्यांचं नाव नव्हतं, त्यांचं नाव मोहम्मद होतं. तर 1,24,000 जवळपास प्रेषित होऊन गेलेले आहेत जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये. पहिला प्रेषित कोण होते? आदम. म्हणजे या भूतलावरचा पहिला माणूस हा मुसलमान होता. येशू ख्रिस्त मुसलमान होते, ख्रिस्ती नव्हते ते. बऱ्याच लोकांना माहित नाही या गोष्टी. 24 वेळा नाव आलेलं कुराणामध्ये. परंतु भानगड अशी झाली की महाराष्ट्रामध्ये आलेल्या प्रेषितांना जो शब्द वापरला देव वापरला असेल, युपीमध्ये आलेल्या प्रेषितांना शब्द वापरला असेल ईश्वर, किंवा पॅलेस्टाईनमध्ये आलेल्या प्रेषितांना शब्द वापरला असेल यहोवा, युरोपमध्ये आलेल्या प्रेषितांना शब्द वापरला असेल गॉड, आणि अरबस्थानामध्ये आलेल्या प्रेषितांना शब्द वापरला असेल अल्लाह. लोकांना वाटलं अल्लाह वेगळा आहे, यहोवा वेगळा आहे. किंवा आमच्या ज्योतिबा फुले यांनी फार चांगला शब्द वापरला, निर्मिक. निर्मिक आणि निर्माता याच्यात फरक आहे. निर्माता म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी, ते चहा बनवतो ना, साखर, पत्ती, दूध वगैरे असं मिळून बनवतो तो निर्माता. निर्मिक म्हणजे शून्यातून निर्माण केला, ते काहीच नाही आणि निर्माण केलं, त्याला निर्मिक म्हणतात. ज्योतिबा फुलेंच्या व्याकरणावर लोक जे आहेत ते टीका करतात. मराठी त्या शब्दाची टाकसाळ होती, नवीन शब्द द्यायचे ते. मराठी साहित्याला असे अनेक शब्द दिलेले आहेत ज्योतिबा फुले यांनी. तो विषय वेगळा असू द्या, कधीतरी बोलेल त्याच्यावर. तर अशामुळे भारताच्या भाषामध्ये सांस्कृतिक विविधतेमुळे लोकांचे वेगवेगळे धर्म पडले. खरं म्हणजे एकच धर्म होता, एकच ती चळवळ होती. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पुराणात जो जुल्फ किफ्ल शब्द आलेला आहे, मौलाना मनाजिर हसन गिलानी म्हणतात की जुल्फ किफ्ल म्हणजे कपिलचा प्रमुख. कपिलचा प्रमुख कोण आहे? म्हणजे कपिल वस्तूचा प्रमुख कोण आहे? डॉक्टर आहा साळुंखे यांनी तो संदर्भ घेतला आहे सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध या पुस्तकामध्ये की कपिल वस्तूचा प्रमुख म्हणजे तथागत गौतम बुद्ध. किती लोकांना माहित आहे, किती बौद्धांना माहित आहे, बौद्धांना जाऊ द्या, किती मुसलमानांना माहित आहे. <laughs> म्हणजे अशा प्रकारचे अनेक गोष्टी आहेत की माणसाला माणूस जोडू शकतात. असे अनेक दुवे आहेत. मतभेद असू द्या, मतभेद असतील, काही गोष्टी मी सांगितलेल्या सगळ्याच तुम्हाला पटतील असं नाही, नाही पटणार काही गोष्टी असतील, परंतु जे पटतील, जे कॉमन गोष्टी आहेत त्याच्याकडे यायला काय हरकत आहे. एकमेकांची आई बहीण करणारे राजकारणी सत्तेसाठी एक येऊ शकतात निवडणुकीनंतर. आपण लोक समाज म्हणून एकत्र यायला काय हरकत आहे? समाज म्हणून एकत्र यायला काय हरकत आहे? मला असं वाटतं. काही राहत बँक म्हणून जमात इस्लामी हिंदनं सुरू केली तिकडे आठवडी बाजारानंतर विना व्याज बँक हो.
आणि जात धर्म न विचारता ती कर्ज देते, असं नाही मुसलमानांना देते म्हणून. अशा प्रकारची काही पतसंस्था सुरू करता येईल का? एखादी शाळा, एखादं अपार्टमेंट ज्यात मराठा, मुसलमान, बौद्ध किंवा असे सगळ्या जाती धर्माचे लोक तिथे राहतात, असं एखादं अपार्टमेंट, एक आयडियल आदर्श एखादी सोसायटी इथं काम करता येईल का? यासंबंधी विचार करण्याची गरज आहे, मला असं वाटतं. फार जास्त भावनिक भाषण देण्यापेक्षा, फार जास्त टाळ्या पिटू भाषण देण्यापेक्षा मला असं वाटतं की असं भरीव काम करण्याची गरज आहे. त्याची सुरुवात या इफ्तार पार्टीपासून झाली. मला असं वाटतं की आजची इफ्तार पार्टी जी आहे ती यशस्वी होईल. तुम्ही तो नंबर लिहून ठेवा. त्या नंबर नंतर 5 नंबर दाबा, एक्सटेन्शन, मी फोन उचलेन. तुम्हाला आणखी काही प्रश्न विचारायचे असेल तर त्याच्यावर तुम्ही विचारू शकता. नंबर काय आहे? टोल फ्री नंबर आहे, नेहमी 1800 पासून सुरू होतो, हे तर तुम्हाला माहिती आहे. 1800 572 3000, हे लक्षात घ्या. 1800 572 3000, 1800 572 3000. तिथं शोधन आमचं जे साप्ताहिक आहे त्याचा रमजान अंक आहे. जसं दिवाळी अंक राहते ना, आम्ही ते रमजान अंक काढला, तर त्याच्या पहिल्याच पानावर इकडं खाली उजव्या बाजूला हा नंबर लिहिलेला आहे, तिथूनही तुम्ही लिहू शकता. आपण मला इतक्या वेळ सहन केलं त्याच्याबद्दल धन्यवाद.